सकल मराठा समाजाच्या मराठा समाज योग भवनाचे आज भूमिपूजन. राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मिळालेल्या दोन कोटी रुपयाच्या निधीतून पुसद येथे सकल मराठा समाजाच्या मराठा समाज योग भवनाची निर्मिती होणार असून प्रस्तावित योग भवनाचा भूमिपूजन समारंभ आज रविवारी दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत स्वर्गीय दिनेश जाधव यांच्या घरासमोर येरावार जाधव लेआउट येथे आयोजित केला आहे. पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरदभाऊ मैंद व सकल मराठा समाज बांधवांच्या पाठपुराव्यानंतर तसेच वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योग भवनासाठी तात्काळ दोन कोटींचा निधी मंजूर केला. सदर योग भवनाचे भूमिपूजन खासदार भावना गवळी यांच्या शुभ हस्ते पुसद विधानसभा आमदार ॲडव्होकेट इंद्रनील नाईक, विधान परिषद आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, माजी आमदार विजय पाटील चोंढीकर, भारती मैंद नागरी सहकारी पतसंस्था अध्यक्ष ॲडव्होकेट अप्पाराव मैंद, महाराष्ट्र गोवा बार असोसिएशन माजी अध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट आशिष देशमुख, ज्येष्ठ भाजप नेते ॲडव्होकेट माधवराव माने, मराठा सेवा संघ विभागीय अध्यक्ष दिगंबर जगताप, भाजप पुसद जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे, श्री शिवाजी शिक्षण संस्थाचे पुसदचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंढीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणाऱ्या भूमिपूजन कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन निमंत्रक तथा पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरदभाऊ मैंद यांनी केले आहे.